29 ऑगस्टला मराठे मुंबईमध्ये धडकणार आहेत. मुंबईतून माघारी जा म्हणायला सरकारकडे कारण नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. सरकारला भरपूर वेळ दिलाय, आता माघार नाही असा निर्धार आता मनोज जरांगे यांनी केलेला आहे. आता सरकारला वेळ दिला जाणार नाही असा इशाराही जरांगेंकडून देण्यात आलाय. मराठा आरक्षण मिळावं म्हणून 29 ऑगस्टला मुंबईला जाणार असून आरक्षण घेणारच असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. 58 लाख नोंदींचा अहवाल सरकारनं दिलाय. सरकारला 1.5 वर्ष दिलं असून आता वेळ दिला जाणार नाही असं देखील मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलंय.
मराठा आणि कुणबी एक हे महाराष्ट्रातला ह्यो अध्यादेश काढायला नाही म्हणू शकत नाहीत, म्हणून मराठ्यांना हुशार करतो, ते आपल्याला आता वापस नाही पाठवू शकत. दुसरं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी 1.5 वर्ष वेळ दिला आपण त्यांना त्या हरकतीवरती. आता ती अंमलबजावणी करायला सरकार वापस जा म्हणू शकत नाही. आणि हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट त्यांनी घेतलं आहे, ते लागू करायला यांना कुठलीही हरकत नाही. मग जर नाही केलं तर त्यांना सरकारला बोलायला जागा नाही का आम्हाला वेळ द्या. दीड दीड वर्षाचा दिला आहे. आणि मुंबईतून आम्हालाही म्हणू नये यांनाच आडमुठ्याची भूमिका घेतली, वेळ द्या म्हणलं दिला नाही, दिला का नाही. आता मराठे गचुऱ्याला धरून विचारतील, वेळ दिला, आता शहाणपणा करायचा नाही. त्यामुळे आता मुंबई आम्ही सोडत नाही.